नमस्कार, Kokansandhya News मध्ये आपलं स्वागत आहे. अविष्कार जगताप आणि निवृत्ती बागुल या दोन तरुणांसाठी ऑल इंडिया सीफेरर्स युनियनने पुढाकार घेतला होता. हे दोन तरुण 11 डिसेंबर 2023 या दिवशी इराण येथे शिपवर गेले होते. अशा नवीन तरुणांना शिपवर पाठवतो असं सांगून त्यांना सेल्फ इमायग्रेशन POEच्या माध्यमातून इराण येथे पाठवण्यात आलं होतं. त्यांच्यासारखे शेकडो भारतीय नाविक अजूनही इराण, मलेशिया, दुबई किंवा सौदी अरेबियासारख्या देशांमध्ये अडकले आहेत, कारण त्यांची शिपिंग एजंटांकडून फसवणूक झाली आहे. अनेकदा बोगस एजंट्सच्या जाळ्यात अडकलेल्या खलाशांना धोकादायक वातावरणात काम करण्यासाठी जहाजावर चढल्यानंतर त्यांचं पासपोर्ट आणि इतर कागदपत्रे जबरदस्तीनं सरेंडर करावी लागतात. त्यांनी आवाज उठवला की त्यांच्यावर मारहाण केली जाते. मात्र या भोंगळ खलाशांना गुलामगिरीत ढकलून मोठी कमाई करणाऱ्या या बोगस दलालांवर कारवाई करण्यास कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणा कचरतात. कुवेतच्या किनाऱ्यावर 19 जानेवारी रोजी इराणी ध्वजवाहू मालवाहू जहाज बहारेह बुडाले. 7 नाविक ज्यात नाशिकचे दोघेजण होते, अविष्कार जगताप वय 20, निवृत्ती बागुल वय 25 आणि 5 इराणी तेव्हा जहाजावर होते ते बुडाले. अविष्कार आणि निवृत्ती हेच बचावले आणि बोटीतून पळून जाण्यास यशस्वी झाले. कुवेत अधिकाऱ्यांनी त्यांना रुग्णालयात नेलं, परंतु नंतर त्यांना ताब्यात घेतलं. निवृत्ती बागुलचे आईवडील शेतात काम करतात. या दुर्घटनेत त्यांचं पासपोर्ट आणि इतर महत्त्वाची कागदपत्रे हरवल्याचं आम्हाला सांगण्यात आलं होतं. त्यांच्याकडे संबंधित कागदपत्रे नसल्याने अधिकाऱ्यांनी त्यांना कुवेतमधील तुरुंगात ठेवलं होतं, असे अविनाश या चुलत भाऊ म्हणाले. अविनाश एजंटच्या म्हणण्यानुसार साहिल पवार यानं अविष्कार आणि निवृत्ती यांना 1 डिसेंबर रोजी फसवणूक करून दुबईला पाठवलं. कुणाशी संपर्क साधावा हे आम्हाला माहीत नाही, तो पुढे म्हणाला. दोघेही गरीब शेतकरी कुटुंबातील आहेत. अविनाश म्हणाला की त्यांनी मदतीसाठी ऑल इंडिया सीफेरर्स युनियनशी संपर्क साधला, जे त्यांच्या तात्काळ सुटकेसाठी अधिकाऱ्यांकडे गेले आहेत. या संदर्भात भारतीय खलाशांना जगताप आणि बागुल तत्काळ कॉन्स्युलर एक्सेस प्रदान करण्यासाठी आणि त्यांच्या तात्काळ मायदेशी परत नेण्यासाठी भारतीय मिशनच्या हस्तक्षेपाची विनंती युनियनला केली होती. या विषयावर तुमचा त्वरित प्रतिसाद खूप कौतुकास्पद असेल, असं लिहिलेलं पत्र युनियनचे अध्यक्ष संजय पवार यांनी परराष्ट्र मंत्री डॉक्टर जयशंकर जी यांना लिहिलं होतं. ऑल इंडिया सीफेरर्स युनियनचे कार्याध्यक्ष अभिजित सांगळे यांनी त्वरित कुवेतमधील भारतीय दूतावासांशी संपर्क करून सर्वप्रथम त्या दोन खलाशांना ताब्यात घेण्यास सांगितलंय आणि नंतर त्यांचं आपत्काल पासपोर्ट काढून त्यांना भारतात परत पाठवण्याची विनंती केली आहे.
मी संजय वासुदेव पवार, अध्यक्ष, All India Seafarers and General Worker Union. माझ्यासोबत अभिजित सांगळे आहेत, कार्याध्यक्ष आहेत. ही दोन नाशिक सिन्नरमधली एका छोट्याशा खेडेगावातली मुलं जी नाशिकमधून कुवेत या देशामध्ये रोजगाराच्या शोधामध्ये जहाजावरती होती, त्या मुलांचं तिकडे जहाज बुडलं आणि त्याच्यानंतर काही अवैध कृत्यामध्ये ते लोक सामील आहेत की काय अशा तऱ्हेचे चुकीचे आरोप त्यांच्यावरती लावले गेले आणि त्याच्यानंतर ते तिकडे अडकून होते. ही तक्रार ऑल इंडिया सीफेरर युनियनचे कार्याध्यक्ष अभिजितजी सांगळे यांच्याकडे आली. आम्ही आमच्या प्रयत्नांनी कुवेत एम्बसीशी कॉन्टॅक्ट करून त्यांना आज सुखरूप भारतात आणलेलं आहे. तर ही दोन्ही मुलं त्यांच्या अनुभवाविषयी सांगतील.
शिप 10:30च्या दरम्यान, रात्रीचे 10:30 किंवा 11च्या दरम्यान आम्ही आमचं शिप बुडालं. लिकेज होतं का काय आहे ते काय आम्हाला माहिती नाही, पण मग समुद्राची लाट इतकी भयंकर होती, त्याच्या पुढं आमचं शिपाई पण काही करू शकलं नाही आणि आमचे कॅप्टन पण काही करू शकले नाही. आम्हाला याच्या मागं सगळ्यात मोठा हात, आम्हाला वाचवण्याचा सगळ्यात मोठा हात म्हणजे
All India Seafarer
All India Ship
Union Abhijit Sanjay Pawar यांचा.
Union Abhijit Sangle आणि Sanjay Pawar यांचा सगळ्यात मोलाचा हात आहे आमच्या मागे. आणि आम्हाला इंडियामध्ये आणण्याचा सगळ्यात मोठा हात म्हणजे
त्यांच्यामुळे आज All India
All India service ship agency
Seafarers Union यांचा आहे.
यांचा आहे.
नमस्ते, मेरा नाम अविष्कार जगताप है. मैं एक मंथ से मैं कुवैत में जेल में था. मतलब उधर मैं
फंस गया था जेल.
फंस गया था जेल में. उसके बाद
वहाँ से सुखरूप
वहाँ से हमें सुखरूप इधर इंडिया में सेफ लाने के लिए All Indian Union Seafarer Abhijit Sangle sir और Sanjay Pawar sir, इन्होंने हमारी बहुत मदद की.
All India Seafarer Sanjay.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.